हाय हॅलो फ्रेंड्स, मी Trupti Paradkar. आजचा विषय आहे ध्यानात्मक आसनं. पण हा विषय सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करीन की जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओज लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका, कारण त्यामुळे मला आणखी नवनवीन विषय तुमच्यासमोर घेऊन येण्याचं मोटिवेशन मिळेल. ध्यानात्मक आसनं म्हणजे काय? तर ध्यानधारणा म्हणजेच मेडिटेशन, प्राणायाम, साधना, प्रार्थना करताना उपयुक्त ठरतील अशी विशिष्ट प्रकारची आसनं. आता ध्यानधारणा करताना किंवा साधना, प्राणायाम करताना विशिष्ट आसनांची गरज का असते? कारण त्या साधनेमध्ये तुम्हाला एका शारीरिक स्थितीमध्ये काही काळ स्थिर राहावं लागतं, मनाची एकाग्रता साधावी लागते. जर तुम्ही काही काळ एका शारीरिक स्थितीमध्ये, सुखकारक स्थितीमध्ये स्थिर राहू शकलात तर तुम्हाला त्या साधनेचा अधिक फायदा होतो. म्हणूनच ऋषी पतंजलींनी आसनाची व्याख्याच केलेली आहे, स्थिरम सुखम आसनम. वास्तविक योगशास्त्रामध्ये विविध प्रकारची आसनं सांगितली आहेत आणि कोणत्याही आसनामध्ये नित्य सरावाने तुम्ही नक्कीच स्थिर होऊ शकता. पण अशी काही आसनं देखील आहेत ज्यांना आपण ध्यानात्मक आसनं असं म्हणतो, कारण या आसनामध्ये तुम्ही जास्त काळ स्थिर होऊ शकता. शिवाय त्या आसनामध्ये जास्तीत जास्त बसल्यानंतर देखील तुमच्या पाठीला रग लागत नाही. अशीच काही ध्यानात्मक आसनं आता आपण पाहणार आहोत. भगवद्गीतेत अनुष्ठानाला बसण्याची आदर्श स्थिती सांगितलेली आहे. समम काय शिरोग्रीवम धारयन अचलम स्थिरः. पण त्यासाठी आधी आपल्याला जमिनीवर मांडी घालून बसण्याची सवय असावी लागेल. या आसनात म्हणजेच स्वस्तिक आसनात बसण्याची सवय केल्यास गुडघे, घोट्याचे सांधे मोकळे होतात, पचनक्रिया, मलउत्सर्जन क्रिया सुधारते. शिवाय स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीतील शुभचिन्ह आहे, त्यामुळे धारणा, ध्यान, प्राणायाम, नामस्मरण करण्यासाठी या आसनात बसणं नक्कीच उपयुक्त ठरतं. Padmasana. Padmasana हे सर्व व्याधी विनाशनम म्हणजेच सर्व व्याधी दूर करणारं आसन आहे असा उल्लेख हटयोग प्रदीपिकेत आढळतो. मात्र आजकाल आपण साधं मांडी घालूनही जमिनीवर बसत नाही, त्यामुळे अनेकांना हे आसन खूपच कठीण वाटतं. पण जर हे आसन आपण नियमित करण्याचा सराव केला तर तुमची गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी म्हणता म्हणता दूर होईल. सिद्धी प्राप्त करून देणारं आसन म्हणून या आसनाला Siddhasana असं म्हणतात. हटयोगात तर हे एक सर्वश्रेष्ठ आसन आहे म्हणून ओळखलं जातं. यालाच मुक्तासन किंवा गुप्तासन असंही म्हणतात. या आसनामुळे नाडी शुद्धी होते, हॉर्मोन संतुलित होतात, पाठीचा कणा, माकड हाड, ओटीपोट, कंबर अधिक कार्यक्षम होतात. मात्र जर तुम्हाला स्पॉन्डिलायटिस किंवा सायटिकासारखा त्रास असेल तर मात्र तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय हे आसन करू नका.
Vajrasana. या आसनामध्ये पायाची बैठक वज्राप्रमाणे दृढ होते. या आसनाचे अनेक फायदे आहेत. विशेष म्हणजे हे आसन तुम्ही चक्क जेवणानंतरही करू शकता. या आसनामुळे योगाभ्यासाला उपयुक्त अशी शारीरिक व मानसिक स्थिती त्वरित साध्य होते. संत तुकाराम महाराज सांगतात, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे मन तेथे क्रीडा करी. थोडक्यात काय, प्राणायाम करा, मेडिटेशन करा, प्रार्थना करा, मन स्थिर होणं खूप गरजेचं आहे. सद्गुरू श्री वामनराव पै सांगतात की स्थिर मन हे सुखाचं सागर आहे आणि अस्थिर मन हे दुःखाचं आगर आहे. तेव्हा ध्यानधारणा करताना या ध्यानात्मक आसनांचाही सराव करा. हेल्दी रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटू एका वेगळ्या विषयासह. तोपर्यंत बाय.